नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramaच्या या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. बऱ्याच दिवसांनी आज आपला व्हिडिओ येतो आहे, कारण मधले काही दिवस जर आजारपणात गेलेले आहे. पण देवीचं नवरात्र आलं आहे आणि उत्साह येणार नाही असं कसं होईल, तर उत्साह आणावाच लागतो आणि स्त्रीला घरातल्या तर नक्कीच आणावा लागतो. तर आज आपण बघणार आहे एकदम पारंपरिक पदार्थ बघणार आहे देवीसाठी केलेला नैवेद्य. तर ही आहे गुळाची दशमी. एकदम सोपा प्रकार आहे, खूप चटकन होतो, खूप घरगुती साहित्यात होतो. तर मी साधारण एक कप इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा कप दूध घेतलेलं आहे आणि पाऊण वाटी, अ, पाऊण कप इतकं गुळ, गूळ घेतलेला आहे. हे तीनच महत्त्वाचे घटक आहेत त्याच्यात. त्याच्यात फक्त थोडंसं तूप आणि थोडीशी वेलची पूड हे जास्तीचं घालायचं असतं, इतकंच. ते घाला नका घालू, कसंही तुमच्या आवडीप्रमाणे. तर आता आपण दूध घेतलं आहे अर्धा कप, त्याच्यामध्ये मी पाऊण वा कप इतकं गूळ घातलेलं आहे. ही ऑर्गॅनिक गुळाची पावडर होती आणि पावडर असल्यामुळे ती विरघळायला जरा सोपी जाते म्हणून मी तीच वापरलेली आहे. तुम्ही गूळ वापरत असताना मात्र तो किसून जरूर घ्या, म्हणजे तो चटकन विरघळेल, विरघळायला वेळ लागणार नाही, नाहीतर तुम्हाला थोडा वेळ ते भिजत ठेवायला लागेल. हे बघा, अशा प्रकारे पूर्ण गूळ विरघळला की मग त्याच्यामध्ये आपण करी कणिक घालणार आहोत. तर मी एक कप घेतलेली आहे, पण गूळ, अ, दूध, अ, गूळ कसा विरघळतो त्याच्यामध्ये त्या प्रमाणात, अ, आपल्याला कणकेचं प्रमाण थोडं कमी जास्त करावं लागू शकतं. तर आत्ता मी इथे एक कप घेतलेली कणिक आहे. आपण बघूया तिला कसं आपल्याला घट्ट भिजवायचं आहे हे, अ, पीठ. त्याच्यामुळे आपण, अ, हळूहळू करत ते पीठ ह्याच्यामध्ये घालायचं आहे. तर मी हे साधारण पूर्ण एक कप इतकं गव्हाचं पीठ याच्यात घातलेलं आहे, पण मला वाटतं थोडंसं जास्त लागणार आहे कारण हे सैलसर झालेलं आहे आत्ता. तर जसं जसं गूळ, अ, छान विरघळतो तसं ते सैल होत जातं, त्याच्यामुळे पण पीठ जास्त लागू शकतं. तर हे साधारण मी वरती अजून थोडं घेतलेलं आहे. तर आपल्याला एकूण पूर्णपणे दीड, अ, कप इतकी गव्हाचं पीठ आपल्याला कणिक अर्थात लागलेली आहे हे पीठ मळताना. आणि एकदम घट्ट भिजवायचं आहे, कारण आपण असं सैल भिजवलं तर आपल्याला पोळी किंवा दशमी लाटता येणार नाही. दुधात भिजवल्यामुळे हे छान मऊ मऊ होते, खूप दिवस टिकते आणि खूप टिकणारा असा हा खूप छान पदार्थ होतो. पूर्वीच्या काळामध्ये प्रवास करत असताना अशा गुळाच्या दशम्या किंवा साध्या दशम्या पण घेतल्या जात असत आणि त्या खूप दिवस टिकत, त्याच्यामुळे, अ, त्या खूप फायदेशीर असत आणि मुख्य म्हणजे त्या चविष्ट आणि त्यात, त्या त्यात पौष्टिक पण. तर अगदी घरच्या सोप्या साहित्यातनं बनणारा हा खूप छान पदार्थ आहे, खूप पारंपरिक पदार्थ आहे. आणि आमच्याकडे साधारण नवरात्रात धान्य फराळच केला जातो. तर, अ, साधारण पोळी पण अशी दशमीसारखी केली जाते, म्हणजे दुधात भिजवून केली जाते दशमी आणि, अ, दशमीचा, अ, दशमीच, अ, नवरात्रामध्ये आमच्याकडे खातात. तर ही गुळाची मात्र गोड दशमी आहे, तर ही पण तुम्ही या पद्धतीने करून बघू शकता, असा नैवेद्य पण दाखवू शकता. इवन तुम्ही हे मुलांना स्नॅक्समध्ये देऊ शकता, प्रवासात अजूनही तुम्ही हे वापरू शकता. आता तर प्रवासाला तितका वेळ लागत नाही, पण जो काही वेळ लागतो त्याच्यात ही दशमी नक्की टिकते आणि खूप छान लागते.
तर गरमागरम खायला तर एकदम मज्जाच येते. तर हे बघा, अशा प्रकारे आपण पीठ छान भिजवून घेतलेलं आहे आणि आता त्याला आपण थोडं झाकून ठेवायचं आहे, साधारण पंधरा वीस मिनटं किंवा अर्धा तास, जसा तुमच्याकडे वेळ असेल त्या प्रमाणात. थोडं हे बघा किती सुंदर पीठ एकदम मस्त मळलं गेलेलं आहे. आपण याचे छान एकसारखे गोळे करून घेऊया. एवढ्या प्रमाणात साधारण सात आठ दशम्या एकदम व्यवस्थित होतात. तर तुम्हाला दशमीचा आकार कसा करायचा आहे याच्यावर पण त्याचं हे अवलंबून आहे किती होतील ते. खूप पातळ मात्र या दशम्या करू नका, कारण दशमी जितकी पातळ करू तितकी ती कडक होईल, कारण एक तर गूळही आहे आणि दूधही आहे, त्यामुळे खूप पातळीला करायचं नाही आहे. तुम्हाला आवडत असेल तर तसं करू शकता, कडक आवडत असेल तर, पण थोडंसं जर किंचित जाडसर ठेवली दशमी तर ती छान मऊ होते, बऱ्याच काळ छान टिकते. तर हे बघा, या पद्धतीने मी ती लाटून घेतली आहे आणि तिला छान एकसारखा गोल आकार यावा म्हणून एका ताटलीने साधारण छानपैकी गोल मी तिला करून घेतलं आहे, म्हणजे एकसारख्या अशा सुंदर दिसतील आपल्या दशम्या. खूप छान पदार्थ हा होतो आणि ज्यांनी खाल्ला आहे त्यांना तो नक्कीच लक्षात येईल की किती छान असतो. आणि नसेल खाल्ला तर तुम्ही नक्की एकदा या पद्धतीने करून बघा, तुम्हाला तो खूप आवडेल असं मला नक्की वाटतं. तर असा हा पारंपरिक पदार्थ आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा आव वाटतोय हे मला नक्की कळवा. खूप आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. खूप दिवसांनी आपला व्हिडिओ येतो आहे, तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल असं मला वाटतं. तुम्ही जर प्रतीक्षा करत असाल तर. हे बघा, अशा प्रकारे आपल्या आठ वगैरे छान दशम्या झालेल्या, एकदम एकसारख्या आकाराच्या केल्यात, त्यामुळे त्या आणखी सुरेख दिसतात आहे. रंग खूप छान येतो, गुळामुळे एकदम मस्त खमंगपणा येतो याला. एक तर लवकर होतात या दशम्या आणि शिजायला काही खूप वेळ लागत नाही आणि टिकतात मात्र भरपूर. छान तूप लावा मस्तपैकी आणि दोन्ही बाजूंनी यांना आपल्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे. गॅस थोडासा मीडियम याच्यावरच ठेवा, खूप हाय ठेवू नका, एकदम जळून जाईल गूळ आणि ते एकदम काळपट दशम्या होतील, त्याच्यामुळे तसं करू नका. शक्यतो थोडंसं असं मीडियम आचेवरच त्याला करायचं आहे. मोठा तवा असेल तर तुम्ही एका वेळेला दोन तीन पण पटापट करू शकता, जर छोट्या आकारात दशम्या केल्या तर, तर आणखी चटकन होतात. तर हा स्नॅक्सला द्यायला पण छान पदार्थ आहे, मुलांना जर गोड आवडत असेल तर नक्कीच हे तुम्ही देऊ शकता. आणि नवरात्रात पण तुम्ही हा असा नैवेद्य एकदा देवीला नक्की जरूर करून खाऊ घाला आणि घरातल्या लोकांना पण खूप आवडेल आहे. आणि हा दशम्यांचा प्रकार दुधासोबत सुद्धा खाल्ला जातो, तर ही गुळाची जी दशमी आहे ती दुधात बुडवून अशी खाल्ली जाते, ती आणखी छान सुरेख लागते. तर नक्की या पद्धतीने एकदा हा पदार्थ ट्राय करूनच बघा. आणि लाय Janije Yadnyakaramला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा, बेल आयकनला पण क्लिक करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या भागात अशाच मस्त मस्त आणि खमंग रेसिपीसह. आणि आता आपण पुन्हा जोशात भेटूया नवरात्राच्या खास रेसिपीसह. बघा ही दशमी किती सुंदर दिसते आहे, एकदम खरपूस आणि छान झाली आहे. मस्त तूप घ्यायचं आणि गरमागरम या दशमीचा आस्वाद घ्यायचा. नवरात्रीच्या आणि घटस्थापनेच्या शारदीय नवरात्राच्या तुम्हा सगळ्यांना अगदी मनापासून शुभेच्छा. सगळ्यांना उत्तम आरोग्य लाभू दे ही प्रार्थना देवीच्या चरणी. नमस्कार, भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत Janije Yadnyakarma.